नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जेव्हापासून मनसेचे तालुका अध्यक्ष रुपेश म्हाळस्कर यांनी तालुका अध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय तेव्हापासून मावळ तालुक्यातील तरुणांचा मनसेमध्ये प्रवेश करण्याचा ओढा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. याचमध्ये मनसेने वडगाव नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदाचा विजयश्री खेचून आणल्यामुळे अजूनच यामध्ये तरुण आकर्षित होताना दिसतात आहेत. रुपेश भाऊ म्हाळस्कर मनसेच्या वतीने मनसे स्टाईलने आंदोलन करून तरुणांना Talegaon, वडगाव या भागामध्ये रोजगार निर्मिती करून देण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात. त्यांची विविध आंदोलने, मराठी तरुणांसाठी विविध आंदोलने यशस्वी देखील ह्या काळामध्ये झालेली आहेत. त्यामुळेच मावळ तालुक्यातील आंदर मावळ, पवन मावळ या भागातून मनसेमध्ये तरुणांचा ओढा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. याचाच एक भाग म्हणून नुकताच वडगाव येथील मनसेच्या मावळगड या कार्यालयामध्ये शेकडो तरुणांनी मनसेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी तरुणांना विविध पदभार देण्यात आला. आंदर मावळ मनसे विभागीय कार्यकारिणीचा व पदवाटपाचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मावळगड मनसे कार्यालय येथे नुकताच पार पडला. माननीय राज ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित झालेल्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला. तसेच आंदर मावळ विभागात पक्षाचे विचार, उद्दिष्टे घराघरात पोहोचवण्याचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा जाहीर निवडी मनसे तालुकाध्यक्ष रुपेश म्हाळस्कर यांच्या हस्ते पत्र देऊन करण्यात आले. यावेळी आंदर मावळ तालुका उपाध्यक्षपदी संतोष मोधळे, टाकवे वडेश्वर गण विभाग अध्यक्षपदी बबन नथू आलम, उपविभाग अध्यक्षपदी अशोक जाधव, तुकाराम सोनू घाग यांची तर आंदर मावळ विभागातील सोळा शाखा अध्यक्षांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. त्याचप्रमाणे मावळ दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले.
मध्ये मला शाखाध्यक्षपद म्हणजे राज साहेबांनी दिलेला हा मान म्हणजे माझ्यासाठी आयुष्यात कमवलेली सर्वात मोठं काहीतरी संपत्ती असं मी म्हटलं जाईल. आणि या राजसाहेबांनी माझ्यावरती आणि रुपेश भाऊंनी माझ्यावरती दिलेल्या या या पदाचा या माझ्यावरती टाकलेल्या भार भार नक्कीच मी यशस्वीपणे पूर्ण करीन. माझ्या गावामध्ये आणि मावळ तालुक्या आंदर मावळमधील प्रत्येक गावामधील माझ्या गावामध्ये शाखेमध्ये किंवा प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये गावातील प्रत्येकाच्या मनामध्ये राजसाहेबांचा विचार पोहोचवण्याचं काम, कुठलीही समस्या असो, कुठलंही कारण असो, तिथे नक्कीच मी माझा प्रयत्न लावीन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रयत्न करीन. आणि आज प्रत्येक शाखाध्यक्षाची नियुक्ती केली.
रुपेश म्हाळस्कर यावेळी बोलताना म्हणाले,
आज जर या ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी लाट तयार होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचे आमदार निवडून येण्याची ताकद आज आपल्या पक्षामध्ये तयार होते. आज इतर पक्षाची आपण परिस्थिती पाहतोय मावळमध्ये. इतर पक्ष हे फक्त हवेवरती तरंगणारे पक्ष आहेत. यांची लाट गेल्यावरती यांची कुठं वाट लागणार हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपला एकमेव पक्ष हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की याला कुठल्याही निवडणुका, कुठल्याही सत्तेची गरज नाही. आपला जन्म फक्त हा लोकांच्या हक्कासाठी आणि लोकांच्या अडचणींसाठी झालेला आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्या निवडणुकांची गरज नाहीये. आपला कार्यकर्ता हा कायमस्वरूपी काम करत असतो. गावामध्ये कुठलीही अडचण येऊ दे, कुठलीही कुठलीही समस्या असू दे, तिथं पहिला आपला मनसैनिक जातो आणि या मनसैनिकांच्या माध्यमातून तो प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही, कारण की त्याची ताकद.
यावेळी मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठीक, तर या आणि इतर घडामोडी सर्वात जलद पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, आमच्या महाराष्ट्र लाईव्ह वनच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. तसेच आता महाराष्ट्र लाईव्ह वन तुम्ही पाहू शकता डेन केबलवरती आठशे एक्क्याण्णव या नंबरवर. तर पाहत राहा सर्वात जलद maharashtra live one.